आणि ते नेण्याची त्यांना मिळेलच त्यांनी पण कारण त्यांच्या हातात इतका मोठा तपास आता आला आहे इतके यांनी आत्तापर्यंत लोकं मारलेले आहेत याचा बिमोड करण्याचं सुद्धा आता साहेबांनी केलं पाहिजे आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी आता सध्या तरी वाटतंय नाही पुढं माहीत नाही काय होईल परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार आणि ते किती म्हणू द्या ना आमचं असं नाही आमचा असं नाही आता ते का काय कोण कोणत्या म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला कुठं कटा ताणीच्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे बोललेली क्लिपच आहे ती मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो देऊन टाकतो आणि काय करायला पाहिजे एस पी साहेबांनी यांचे सगळे दमदाटेसुद्धा काढले पाहिजे कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे बरेचसे याच्यामधले यांचे पाल डिटेल आता ह्यो पाच सहा दिवस फरार का होता हे जर चोर नाहीये जर चुकीचा नाही तो बिडवाला कांचन काय मी का फरार का होता म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का याला कोणी करायला लावलेत का याच्या पाठीमाग कोण होतं हे सगळं याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे आणि चौकशीला त्याला सुद्धा आणलं पाहिजे त्या मुंड्याला सुद्धा कारण त्यांनीच हे घडून आणलेले कारण एकदम खोटं करत नाही आज दादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो तुमचं काय वेळेस भाषण असतं बघा की मला खोटं मी सहन नाही करत मी कामाचा माणूस आहे असं तुमचं भाषण असतं आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल कारण हे मॅटर खरं आहे हे खोटं नाही मी तुमच्या विरोधात बोललो नाही फडणवीस साहेबांच्या बद्दल बोललो तर आरक्षणाच्याबद्दलच बोललो असतो शिंदेसाहेबांबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो अजितदादांच्याबद्दल बोललो असतं तर आरक्षणाच्याच विषयातून बोललो असतो तर या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही त्याचं कारण असं तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी का नसता तुम्हाला वाटतं सन सत्ता आहे आमक आहे तमका दोन हजार एकोणतीसला तुम्हाला इतकं महाघात पाडील मी पुन्हा मग ते बोलताच होई नाही कारण तुम्ही ज्या लोकांकडे लोकच नाहीत असे लोक घेऊन संघ पाळताय मराठ्यांच्या विरोधात काम करतायत ते घातपात करायला लागले आणि त्यांची पाठराखण करणार संतोष भाई देशमुखांच्या प्रकरणात सुद्धा तुम्ही असंच केलं मग तुम्ही Uh, महादेव मुंडे यांच्या प्रकरणात मी असंच केलं त्या महादेव गीत यांच्या प्रकरणात असं बियाणे का प्रकरणात तुम्ही किती दिवस झाकेन राजी दादा म्हणून मी आणखीनही तुम्हाला बोललेलो नाहीये तुम्हाला फक्त माझी एक सूचना आहे तुम्ही त्याच्यावर पांघरून घालणार का त्याला चौकशीला पाठवा आणि ते कुठं लपलाय ना काय लपवतो रे गाड्या तुम्हाला ना नारकोटेस्ट करायची आता कुठे गेला खरकाट्या कुठं लपतो चाल इथं पेड नाही इथं नारको टेस्टला निघायचा आता शान फाना करायचा नाही कसा त्या गोरगरीबॉझाऱ्यात रस्त्यावर उतरितो तू पाप करणार त्यांना फेडायला लावतो का आता ओबीसीला मध्ये आणतो कसाला याचा अर्थ तू त्यांना रस्त्यावर करायला लावला याचा अर्थ तू दोषी तू दूध का दूध पाणी का पाणी चाल चालते नारको टेस्टला तिकडं तर नळ्यात जाऊन बसू आपण कोणत्या कोणत्या आहेत ते मशीन मध्ये चल लप नको रे तुला सुट्टी नाही आता तिकडं चल मी माझ्या मराठा समाज इतका चौथ्याला असून शांत केलाय कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे तू अर्ज लवकर कर तुला सांगतो लपू नको तिकडं आजी दादाचे पादर जाडून घे इकडं अर्ज कर नारकोटेस्टल कर चल लवकर खूप मोठं आहे याच्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं खूप गरजेचं कारण हे लहान विषय नाहीयेवरती किंवा सहज येण्याचा विषय नाहीये याच्यात हे ठरवून सामूहिक कट रचला गेलेला घातपाताचा याविषयी गांभीर्याने जर घेतला तर ठीक आहे कारण मराठे ना खूप चौथलेले परंतु आम्ही सगळ्यांना शांत केले कारण आम्हाला कायद्यावरती विश्वास आहे आमचे पोलीस अधीक्षक साहेब जे जे बनसल साहेब ते खरंच त्यांचं जे आडनाव आहे बनसल साहेब ते खूप उंचीवरती नेणार आहेत आणि ते नेण्याची त्यांना नेलंच त्यांनी पाहिजे कारण त्यांच्या हातात इतका मोठा तपास, आला ले ले। तपास आता आला आहे इतके यांनी आत्तापर्यंत लोक मारलेले याचा बिमोड करण्याचं काम सुद्धा आता बनसल साहेबांनी केलं पाहिजे आणि आम्हाला तर काय शंका नाही त्यांच्या तपासाविषयी आता सध्या तरी वाटतं नाही आहे पुढं माहीत नाही काय होईल परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार आणि ते किती म्हणू द्या ना आमचं असं नाही आमचं असं नाही आता ते का काय कोणतं म्हणतो समजा ते बाबा जी भेट झाली आ, त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे तो बोललेली क्लिपच आहे ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो देऊन टाकतो आणि काय करायला पाहिजे एस पी साहेबांनी त्यांचे सगळे सुद्धा काढले पाहिजेत कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे बरेचसे याच्यामधले यांचे क्वाल डिटेल आता ह्यो पाच सहा दिवस फरार का होता हे जर चोर नाही आहे ह्यो जर चुकीचा नाही आहे तो बीडवाला कांचेन काय मी फरार का होता म्हणजे यांनी पोरावे नष्ट केलेत का याला कोणी करायला लावलेत का याच्या पाठीमाग कोण होतं हे सगळा याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे आणि चौकशीला त्यालासुद्धा आणलं पाहिजे त्या धन्यामुंड्यालासुद्धा कारण त्यांनी हे घडून आणलेले कारण एकदम खोटं करत नाही आजी दादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो तुमचं काही वेळेस भाषण असतं बघा की मला खोटं आ, मी सहन नाही करत मी कामाचा माणूस आहे असं तुमचं भाषण असतं आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल कारण हे मॅटर खरं आहे हे खोटं नाही मी तुमच्या विरोधात बोललो नाही फडणवीस साहेबांच्या बद्दल बोललो तर आरक्षणाच्या बद्दलच बोललो असतो साहेबांबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो अजितदादांच्या बद्दल बोललो असतो तर आरक्षणाच्या विषयातून बोललो असतो पण या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही त्याचं कारण असं तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी का नसता तुम्हाला तसं सत्ता आहे आमक तमकाय तमक दोन हजार एकोणतीसला तुम्हाला इतकं महा घात पाडील मी की पुन्हा मग ते बोलताच होय नाही कारण तुम्ही ज्या लोकांकडे लोकच नाही असे लोक घेऊन संघ पाळताय मराठ्यांच्या विरोधात काम करताय ते घातपात करायला लागले आणि त्यांची पाठराखण करणार संतोषबाई देशमुखांच्या प्रकरणात सुद्धा तुम्ही असंच केलं तुम्ही महादेव मुंडे यांच्या प्रकरणात तुम्ही असंच केलं त्या महादेव गीते यांच्या प्रकरणात असं तुम्ही किती दिवस झाकेन राजी दादा म्हणून मी तुम्हाला बोललेलो नाही तुम्हाला फक्त माझी एक सूचना आहे की तुम्ही त्याच्यावर पांघरू घाल का त्याला चौकशीला पाठवा आणि तो कुठं लपलाय ना काय लपवतो रेंगाड्या तू म्हणला ना नारको टेस्ट करायची आता कुठे गेला खरकाट्या कुठं लपतो चाल पेड नाही इथं नारको टेस्टला निघायचा आता शान करायचा नाही कसा गोरगरी बॉन झाला रस्त्यावर उतरितो तू पाप करणार त्यांना फेडा लावतो का आता ओबीसीला मध्ये आणतो कसाला याचा अर्थ तू त्यांना रस्त्यावर करायला लावला याचा अर्थ तू दोषी तू दूध का दूध पाणी का पाणी होल त्या नारकोटेस्टला तिकडं त्या नळ्यात जाऊन बसू आपण कोणत्या कोणत्या मशीन मध्ये चल लपू नको रे तुला सुट्टी नाही आता तिकडं चल मी माझ्या मराठा समाज इतका चौथ्याला असून शांत केलाय कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे तू अर्ज लवकर कर, कर। तुला सांगतो लपू नको तिकडं आजी दादाच्या पादारे घे इकडं अर्ज कर नार्कोटेस्टल कर चल लवकर